यावर्षी पहिल्यांदाच आपण हुरडा विक्रीचा प्रयत्न केला, ज्याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. त्याच्यामधून आम्हालाही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अनुभव येत आहेत. शहरातील आणि गावातील लोकांना, काही जणांना हुरडाच माहीत नव्हता की हुरडा म्हणजे काय असतो. त्याच्या उपर काही शेतकऱ्यांना सुद्धा या प्रकारची व्यवस्था होऊ शकते विक्रीची, हे नेमकं काय आहे, अशा प्रकारचे प्रश्न आमच्या समोर येऊ लागले, ज्याचं आम्हालाही थोडंसं हसू येत होतं. परंतु आमचा प्रयत्नच तो आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेतातील या नॅचरल वस्तू या पोहोचल्या पाहिजे आणि याचा जास्तीत जास्त लोकांना आस्वाद घेता आला पाहिजे. जी मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे त्याचा उपयोग आपण याच्यामध्ये असा केला आहे की एक व्हॉट्सअपचा ग्रुप केला आहे, त्याची लिंक आपल्यापर्यंत आल्यानंतर आपण त्याला जॉईन होऊ शकतो किंवा माझा जो नंबर आहे 9730740237 या नंबरवर तुम्ही मला रिक्वेस्ट पाठवू शकता आणि मला या ग्रुपमध्ये जॉईन करा म्हणून अशी विनंती करू शकता. म्हणजे मग तुम्हालाही आपण तिथं ॲड करू शकतो. जिथं आपल्या शेतामध्ये उत्पादित होणारे असे वेगळे वेगळे वस्तू आपण त्याच्यामध्ये अगोदरच सांगत असतो, म्हणजे तुम्ही ज्याची प्री ऑर्डर देऊ शकता आणि तुमच्यापर्यंत या वस्तू पोहोचू शकतात. आत्ता सध्या औंढा नागनाथमध्ये आमचे मित्र रमेश काळे यांच्या शीतल इलेक्ट्रिकल्स या दुकानामध्ये आपण हा हुरडा विक्रीला ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आणि शिक्षक श्री एकनाथ कऱ्हाळे सर यांच्या गायत्री ट्रेडर्स हिंगोली येथे सुद्धा हा हुरडा उपलब्ध आहे. मागणी थोडीशी जास्त आणि उपलब्धता कमी असल्यामुळं बऱ्याचदा बऱ्याच जणांना हा मिळत नाही, तर त्यांनी आपली ऑर्डर नोंदवून ठेवली तर त्यांच्यापर्यंत आम्हीही संपर्क करतो आणि त्यानुसार सांगतो की या या दिवशी आपल्याला हुरडा उपलब्ध आहे. आज मुद्दाम हुरड्याची झाडं कसे दिसतात ही काही जणांची उत्सुकता होती, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुद्दाम आपण बनवत आहोत. बाकीचे जे ज्वारी असती त्याच्या जर कणसाला आपण असं केलं तर तो असा हुरडा असा निघत नाही आणि ही एक अशी व्हेरायटी आहे ज्याला कोणी मऊची व्हेरायटी म्हणतं, कोणी सुरती म्हणतं. त्याच्यामध्ये नुसतं असं केलं तरी पण बऱ्यापैकी याच्यातून असा हा हुरडा निघतो. त्याच्यासोबत हे लव आलेले आहेत, त्याला असं फुकलं की हा हुरडा आपला तयार झालेला आहे, ज्याला डायरेक्ट आपण खाऊ शकतो. याला काहीही केमिकलची फवारणी नसल्यामुळे याच्यामध्ये डायरेक्ट खाण्यामध्ये काहीही धोका नाही आहे. बऱ्याच जणांनी याचा अनुभव घेतलेला आहे. ज्यांना अजून ऑर्डर केलेली नाही, ज्यांनी घेतलेला नाही, ते पण लोक आपल्याला ऑर्डर नक्की देऊ शकतात. इतकी सहज आणि सोपी जरी ही प्रोसेस वाटली तरी तेवढी सोपी नाही, कारण एवढा तयार होण्यासाठी याला साधारण 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. त्यानंतर हा नाशवंत माल असल्यामुळे नेमकी ऑर्डर किती येणार, नेमकं उत्पादन किती तयार होणार याचं गणित बसवणं एवढंही सोपं नाही. आपण आपल्यातर्फे प्रयत्न करत आहोत. जे उत्सुक लोक आहेत त्यांचंही आपल्याला चांगलं सहकार्य लाभत आहे. त्यामुळेच हिंगोली, परभणी, औंढा अशा 3 जागी आपण याला रेग्युलर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रामुळे आमच्या मुंबईपर्यंत सुद्धा यावेळेस आपण पोहोचू शकलो. याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न बऱ्याचदा विचारण्यात आला होता, याला खायचं कसं? त्याच्यातली सगळ्यात पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितली. डायरेक्ट असं कणीस घ्यायचं, त्याला चोळायचं, आणि खाऊन टाकायचं. आता सगळ्यांना हे शक्य आहे का? असेल तर या, तुमचं स्वागत आहे. आता ज्यांना शक्य नाही त्यांच्यापर्यंत फक्त एवढंच करून हा हुरडा आम्ही छोट्याशा पॉकेटमध्ये, 200 ग्रामच्या पॉकेटमध्ये पॅक करून किंवा किलोच्या पॅकिंगमध्ये पॅक करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ज्यामध्ये आत्ताच सांगितलं तसं औंढा नागनाथमध्ये रमेश काळे आणि हिंगोलीमध्ये कऱ्हाळे सर यांच्याकडे हा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर दुसरी पद्धत त्याची अशी आहे की याला भाजून थोडंसं मीठ टाकून आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. ज्याची जशी आवड असली, मला तर असाच नॅचरली खूप जास्त आवडतो, कारण त्याच्यामध्ये दुसरं काहीच ॲड केलेलं नाही आपण, तरीही त्याची चव खूप सुंदर लागते.
दुसरी पद्धत आता सांगितले तसं भाजून आपण त्याच्यामध्ये खाऊ शकतो. तिसरी पद्धत कोणी शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी असं सुद्धा त्याच्यासोबत टाकून खाऊ शकतात. ज्याची त्याची आवड, ज्याच्या त्याच्यानुसार, किंवा एक चाट मसाला टाकून पण बरेच जण याच्यामध्ये खातात. भाजून थोडासा जास्त चांगला लागतो. तर अशा ह्या 2-3 पद्धती याच्यामध्ये आहेत आणि उपलब्धताही आपण आत्ता सांगितलेली आहे. आताच शिंदे मामानं आपल्याला माहिती सांगितली की या हुरड्याची चव एवढी चांगली आहे की पाखरांना सुद्धा हा खूप आवडतो, ज्याचं एक उदाहरण त्यांनी आता दाखवलं, म्हणून मुद्दाम व्हिडिओमध्ये टाकण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. हे कणीस आणि हे कणीस आपण असं जवळून बघू शकतो. या दोन्हीमध्ये काय फरक आहे? थोडासा कलरमध्ये मलाही फरक वाटला, पण आता शिंदे मामाने विशेष करून त्याचा फरक सांगितला की हे पूर्ण पाखरांनी खाऊन टाकलेलं आहे, म्हणजे त्याचा हिस्साही त्यांनी घेऊन टाकलेला आहे. तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायच्या अगोदर पक्ष्यांपर्यंत हा अगोदरच पोहोचलेला आहे. आणि याला काहीच फवारलेलं वगैरे नसल्यामुळे पक्ष्यांना सुद्धा इथं काहीच धोका नसतो. आत्ता सुद्धा बॅकग्राऊंडला बारीक याच्यामध्ये आपल्याला पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळतो. तर हे पूर्णच्या पूर्ण जवळपास कणीस यांनी खाऊन टाकलेलं आहे, ज्याचा आम्हालाही आनंद वाटतो. अजून काही आपले प्रश्न असले तर आपण नक्की विचारू शकता आणि आमच्या या नॅचरल ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता, ज्याच्यामुळे आणखीन येणारे जे प्रोडक्ट आहेत भविष्यातील त्याच्यासाठी त्याची माहिती सुद्धा तुम्हाला एकाच जागी उपलब्ध होऊ शकते आणि ज्याच्यामुळे तुम्हाला ते ऑर्डर देऊन तुमच्यापर्यंत तो माल पोहोचू शकतो. आत्ता लेटेस्टमध्ये याच्यानंतर जो येणारा आहे माल त्याच्यामध्ये मधुमक्का आहे, त्याच्यानंतर लसण आहे आपल्या शेतामध्ये उत्पादित, त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटू शकतो. आणि त्यानंतर जे आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय आहे केशर आंबा, तोही त्याच्यानंतर येणार आहे आणि त्याच्याच मागे पुढे आपली केळी पण येणार आहे. बिना केमिकलनं पिकवलेल्या ह्या केळी मार्केटमध्ये ज्या दुर्मिळ झालेल्या आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्रितरित्या भेटण्यासाठी ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला माहिती भेटत राहील. धन्यवाद.